नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये एकच चर्चा आहे, कापूस ९,०००च्या घरात जाणार का? अकोल्याच्या बाजारात ८,८०० पर्यंत मजल मारली, पण तुमच्या गावात व्यापाऱ्याने अजूनही ७,८०० किंवा ८,०००चाच भाव दिलाय का? मित्रांनो, दररोज नुसते आकडे ऐकून कन्फ्यूज होऊ नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त भाव नाही तर त्यामागचं का आणि कसं समजून घेणार आहोत. आयात शुल्काचा निर्णय, जागतिक बाजारपेठ आणि तुमच्या घरातला कापूस याचं गणित नेमकं कसं जुळलंय आणि सर्वात महत्त्वाचं, ही तेजी टिकणार की घसरणार. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या कापसाचं भविष्य आणि विक्रीची परफेक्ट स्ट्रॅटेजी मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक चुकीचा निर्णय तुमचं नुकसान करू शकतो. सर्वात आधी एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधू. बातम्यांमध्ये ८,८०० भाव दिसतो, पण प्रत्यक्षात खेड्यात ७,८०० ते ८,०००च का मिळतोय? इथेच बऱ्याच शेतकऱ्यांचा गोंधळ उडतोय. लक्षात घ्या, टीव्हीवर किंवा बातम्यात जो कमाल भाव दिसतो तो ८,८०० रुपये हा सर्वात उत्कृष्ट क्वालिटीच्या कापसाचा आहे, ज्याचा धागा लांब आहे, ज्यामध्ये ओलावा कमी आहे आणि कचरा नाही. सरासरी भाव हा ७,८०० ते ८,१००च्या घरातच आहे. त्यामुळे व्यापाराशी भांडण्याआधी आपल्या कापसाची क्वालिटी तपासा. पण हो, एक आनंदाची बातमी नक्की आहे. गेल्या 10-15 दिवसात सरासरी भावात ५०० रुपयांची आणि कमाल भावात १,००० रुपयांची वाढ झाली आहे. ही वाढ का झाली हे समजलं तरच तुम्ही ठरवू शकाल की थांबायचं की विकायचा कापूस. आता वळूया मुख्य मुद्द्याकडे. बाजार अचानक का तापलाय याची 3 ठोस कारणं आहेत जे तुम्हाला कोणी सांगत नाही. पहिला, कमी उत्पादन. सुरुवातीला वाटलं होतं की 310 लाख गाठी कापूस येईल, पण बोंडअळी आणि खराब हवामानामुळे हे गणित चुकलं. आता अंदाज आहे की फक्त 280 लाख गाठीच हाती लागतील. बाजारात माल कमी आहे, त्यामुळे भाव खाणारच. दुसरा, सरकारचा मास्टर स्ट्रोक, आयात शुल्क. हे खूप महत्त्वाचं आहे. 31 डिसेंबरपर्यंत कापूस आयातीवर टॅक्स नव्हता, पण 1 जानेवारीपासून सरकारने 11% आयात शुल्क लावलं. यामुळे काय झालं, परदेशातून येणारा स्वस्त कापूस महाग झाला. मिल मालकांना आता नाईलाजाने भारतीय कापूसच घ्यावा लागतोय. तिसरं, शेतकऱ्यांचा संयम. हे क्रेडिट तुम्हाला जातंय. भाव वाढणार आहेत हे कळता शेतकऱ्यांनी कापूस घरातच रोखून ठेवलाय. बाजारात आवक घटली आणि मागणी वाढली. अर्थशास्त्राचा नियमच आहे, आवक घटली की भाव वाढतो. मित्रांनो, मी तुम्हाला खुश करण्यासाठी खोटं सांगणार नाही. नाण्याला दुसरी बाजूही असते. भाव वाढतायत हे खरं आहे, पण रिस्क काय आहे हे सुद्धा एका जबाबदार शेतकऱ्यांनी जाणलं पाहिजे. उद्या जर टेक्स्टाईल लॉबीच्या दबावाखाली येऊन सरकारने अचानक आयात शुल्क काढून टाकलं किंवा अमेरिकेसोबत एखादा करार केला आणि बाहेरचा कापूस भारतात येऊ दिला तर हे वाढलेले भाव धाडकन खाली येऊ शकतात. सध्या तरी असं होण्याची शक्यता कमी आहे, कारण सरकारने नुकताच निर्णय घेतलाय आणि तो लगेच बदलला तर सरकारवर टीका होईल. पण राजकारण आणि बाजार कधी पलटी मारेल सांगता येत नाही, त्यामुळे अति लालच धोक्याची ठरू शकते. मग आता प्रश्न उरतो, मी काय करू, कापूस विकू की ठेवू? माझा सल्ला काळजीपूर्वक आहे का. पहिला, टप्प्याटप्प्याने विक्री करा. सगळा कापूस एकदम विकू नका आणि सगळा साठवूनही ठेवू नका. सध्या भाव चांगले आहेत, त्यामुळे ज्यांना पैशाची गरज आहे त्यांनी 30 ते 40% माल काढून घ्यायला काय हरकत नाही. दुसरा, बाजारावर नजर. जोपर्यंत मार्केटवर जाते ग्रीन सिग्नल आहे तोपर्यंत वाट पहा, पण ज्या दिवशी बाजार 100-200 रुपयांनी खाली येईल तेव्हा वाट पाहू नका, लगेच विक्रीचा निर्णय घ्या. कारण एकदा बाजार पडला लागला की तो कुठे थांबेल सांगता येत नाही. तिसरा आहे हमी भाव नोंदणी.
जर तुम्हाला खाजगी बाजारात मनासारखा भाव मिळत नसेल किंवा अचानक भाव पडलेच, तर तुमच्याकडे प्लॅन बी तयार पाहिजे. शासकीय हमी भाव केंद्रावर आपली नोंदणी करून ठेवा. म्हणजेच काहीही झालं तरी ७,५०० ते ८,०००च्या खाली तुम्हाला कापूस विकावा लागणार नाही. थोडक्यात सांगायचं तर सध्या परिस्थिती शेतकऱ्याच्या बाजूने आहे. निसर्गाने मारलं तरी मार्केटने तारलाय. ९,०००चे स्वप्न पूर्ण होऊ शकतं, पण त्यासाठी डोळसपणे व्यवहार करा. भाव दिसतोय म्हणून हुरळून जाऊ नका आणि भाव पडला म्हणून घाबरूनही जाऊ नका. तुमच्या भागात आजचा कापूस भाव काय चालू आहे आणि तुम्ही किती भाव होण्याची वाट पाहताय हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतर शेतकरी मित्रांनाही अंदाज येईल. ही माहिती कामाची वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या कापूस उत्पादक ग्रुपवर शेअर करा. अशाच अभ्यासपूर्व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.